श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं पूरग्रस्त कुटुंब तसंच गाई गुरांसाठी साहित्याच्या रूपात मदत करण्यात आली.
सीना नदीला महापूर आल्यानं अनेक गावांमध्ये, अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. अनेक कुटुंबांना मंद्रुप, बसवनगर आणि तिऱ्हे येथील शाळेत स्थलांतरित करण्यात आलं होतं. श्री वटवृक्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं या स्थलांतरित कुटुंबांना भोजन, बिस्किट, फराळाचं साहित्य देऊन मदत करण्यात आली. याचबरोबर बिरनाळ, राजूर, वडकबाळ येथील गेल्या तीन ते चार दिवसांपासून उपाशी असलेल्या निरागस गाईगुरांना पशुखाद्य, गहू, भुस्सा देऊन सहकार्य करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री शैल चडचण, तुषार पानशेट्टी, मल्लीनाथ बाळगी, राम कुंभार, राजीव नरोटे, रामचंद्र हालोळी, सुनील गडदे, कुमार कोंडदे, अंबादास पाटील, शिवानंद बगले चिंचोळी यांच्यासह इतर पदाधिकारी, सर्व संचालक उपस्थित होते.